हुपरी पोलीस स्टेशन तर्फे सरदार पटेल जयंती उत्साहात. Kolhapur जिल्हा पोलीस दल हुपरी पोलीस स्टेशन तर्फे सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त दिनांक 31 ऑक्टोबर रोजी दौड महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. सदर दिवशी सकाळी 7 वाजता छत्रपती शिवाजी महाराज पुतळा माळभाग ते सुभाष चौक हुपरी असा मार्गावर रन फॉर युनिटी दौड महोत्सव पार पडला. यामध्ये हुपरी शहरातील सर्व नागरिक सहभागी झाले होते. कार्यक्रमास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. Satark Live News करिता ग्रामीण प्रतिनिधी संदीप सुर्वे.
झाले तर व्हिडिओ करा.